मित्रांनो नमस्कार, RKMALVANच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत clarion स्पीकर सिस्टीम, जी कॅराओके स्पीकर सिस्टीम म्हणून पण ओळखली जाते. clarion हा ब्रँड पूर्वीपासून कार ऑडिओ सिस्टीममध्ये आणि ऑडिओ सिस्टीमसाठी तो प्रसिद्ध आहे आणि आजचा आपण जो स्पीकर पाहतोय तो देखील कॅराओके स्पीकर सिस्टीममधलाच एक भाग आहे. या कॅराओके स्पीकरमध्ये आठ इंच, दहा इंच, बारा इंच आणि पंधरा इंच स्पीकरमध्ये स्पीकर्स मिळतात आणि यांची जी बास क्वालिटी आहे ना ती अप्रतिम आहे. म्हणजे बऱ्याच वेळेस ज्या भजन मंडळी असतात त्यांच्यासाठी बासची क्वालिटी ही अतिशय इम्पॉर्टंट असते किंवा बऱ्याचदा आपल्याला बास अस देणारे स्पीकर हे कर्णमधुर ऐकायला वाटतात. आता आपण बाजूचं कंट्रोल पॅनल बघतो, याच्यावर वेगवेगळे नॉब आणि कंट्रोल कंट्रोल नॉब आपल्याला पाहायला मिळतात. ट्वेल्व व्होल्ट इनपुट पण याला आहे, स्विच पण आहे. आता जो मोड आहे तो ब्लूटूथ मोड आहे. ह्याला एक इथे आपण मी आता दाखवतोय आपल्याला, इथे हा मोड आहे. ह्याच्यामध्ये आपण radio mode, line input mode, Bluetooth mode असे तीन ते चार प्रकारचे मोड आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर सॉन्ग नेक्स्ट किंवा बॅक करण्यासाठी नॉब मिळतो, गाणं प्ले पॉज करण्यासाठी नॉब मिळतो. याच्यासोबत रिमोट कंट्रोल देखील येतो. इथे याला गिटार इनपुट देखील आहे, याला एक्सटर्नल माईकसाठी पण पोर्ट आहे, ऑक्स इनपुटचा पण पोर्ट आहे, यू एस बी इनपुट आहे. आणि इथे आता आपल्याला पाहायला मिळेल हा गिटार इनपुट आहे आणि याला व्हॉल्यूम किंवा कंट्रोल करण्यासाठी, इनपुट कंट्रोल करण्यासाठी कंट्रोलर आहे. ओके, आणि हा जो आहे हा व्हॉल्यूम कंट्रोल आहे, याच्या खालोखाल आहे तो बास कंट्रोल आहे आणि त्याच्या खालोखाल आहे ट्रिपल कंट्रोल आहे. आणि ही नॉब इथे दिलेलं आहे बघा, बस बाजूला आपल्याला पाहायला मिळेल हे कंट्रोल नॉबनुसार. त्याच्यावर इको कंट्रोल देखील आहे, माईकचा इनपुट कमी जास्त करण्यासाठी माईक व्हॉल्यूम पण आहे. आणि त्याच्या खाली आपल्याला पाहायला मिळेल की माईकचा सॉकेट, हे ट्वेल्व व्होल्ट एक्सटर्नल इनपुट आहे. म्हणजे आपण एखाद्या वेळेस बाहेरून जर बॅटरी जोडली तरी चालू शकतं, म्हणजे एक्सटर्नल जर प्रोग्राम असतील तर आपण एक बाहेरून बॅटरी जोडू शकतो. म्हणजे छोट्या बॅटऱ्या ट्वेल्व व्होल्ट सेवन ॲम्पियरपासून आपण त्याच्या पुढे ट्वेंटी ॲम्पियर, थर्टी ॲम्पियर अशा पण बॅटऱ्या त्याला जोडू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला बॅकअप पण मिळून जाऊ शकतं. कारमधल्या आउ इनपुटवर देखील हा चालू शकतो, कारमधल्या ट्वेल्व व्होल्ट इनपुटमध्ये. याला एक हँडल दिसतंय, म्हणजे ॲज अ ट्रॉली म्हणून पण आपण त्याला कॅरी पण करू शकतो. खाली त्याला व्हील्स पण आहेत. ओके, आणि उचलून नेण्यासाठी ह्याला हँडल पण दिलेलं आहे. म्हणजे आता मी तुम्हाला दाखवतोय बघा, हा जो आहे याला व्हील्स आहेत आणि हा ॲज अ ट्रॉली म्हणून पण आपण त्याचा वापर करू शकतो. आता हा स्पीकर कशा कशाला कम्फर्टेबल आहे, तर आपण आपला आयपॅड म्हणा, I iPhone म्हणा, टॅबलेट म्हणा किंवा अँड्रॉइड फोन म्हणा, तर ज्याला ज्याला ब्लूटूथ आउटपुट आहे त्या सर्व प्रॉडक्टना हा कनेक्ट होऊ शकतो किंवा सर्व ॲप्लिकेशन्सला हा कनेक्ट होऊ शकतो. शिवाय याला आपण लाईन इन दिलेला आहे. लाईन इन कशासाठी, तर एक्सटर्नल जर आपल्याला गिटार म्हणा किंवा एखादे डिव्हायसेस जोडायचे असतील, पियानो म्हणा, तर ती पण आपण याला कनेक्ट करू शकतो. त्याचा उपयोग आपल्याला लाईन इनमधून करता येतो.
आता याची किंमत जर म्हणाल तर साधारण आठ इंचापासून पंधरा इंचपर्यंत याचे स्पीकर्स येतात आणि त्या स्पीकर्स आणि मॉडेलनुसार याची किंमत बदलत जाते. स्टार्टिंग रेंज याची दहा हजारपासून स्टार्ट होते, ती एंड अठरा हजारपर्यंत असते. आता त्याच्या फीचर्स आणि त्याच्या स्पेसिफिकेशनवर त्याची कॉस्ट बदलत जाते. याला फायनान्सची सुविधा देखील उपलब्ध आहे. आणखी याचा डेमो उपलब्ध आहे आर के इलेक्ट्रॉनिक्स मालवण येथे आणि यांचा नंबर आहे nine four double two nine six seven nine double four. कधीही कॉल करून आपण डेमो पाहायला येऊ शकता. आपल्याला मालवण शहरात यायचं आहे. मालवण शहरात हे शॉप आहे आणि त्याच्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती या ठिकाणी मिळून जाईल. फायनान्सची सुविधा पण आहे, त्यामुळे खरेदी करायला येताना आपल्याला फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक घेऊन यायचं आहे आणि अगदी कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला हे प्रॉडक्ट परचेस करता येणार. आणि याला ऑन साईट सर्व्हिस आहे, म्हणजे सर्व्हिससाठी आपल्याला कुठेही फिरायची आवश्यकता नाही आहे, तर टेक्निशियन आपल्या घरी येऊन स्पीकर दुरुस्त करून देणार जर वॉरंटीमध्ये बिघाड झाला असेल तर. शिवाय याचे ॲसेसरीज पण सहजपणे उपलब्ध आहेत, म्हणजे एक्सटर्नल माईक हवे असतील किंवा त्याला एक्सटर्नल काही वायर्स वगैरे हवे असतील तर आपल्याला इथे मिळून जाऊ शकतात. मित्र, कॅराओके स्पीकर व्यतिरिक्त डी जे स्पीकर्स देखील Clarionचे उपलब्ध असतात आणि ते आपल्याला त्याची जर अधिक माहिती हवी असेल तर एकदा आर के इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या किंवा त्यांना एकदा कॉल करा, आपल्याला याच्याबद्दल सर्व माहिती मिळून जाईल. मित्र, आमचा आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. आमचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.